नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ ठाणे जिल्हा कमिटी आयोजित अमृत संस्था माहिती आणि चर्चासत्राचे आयोजन आज करण्यात आले होते. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ ठाणे जिल्हा अध्यक्ष शशांक खेर आणि त्यांचे सर्व पदाधिकारी सहकारी आयोजित स्वागताध्यक्ष कार्याध्यक्ष निखिल लातूरकर ह्यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय सुंदर कार्यक्रम झाला. अमृत संस्था योजना परिचय कार्यक्रम डोंबिवली येथील सर्वेश हॉल येथे संपन्न झाला. सदर कार्यक्रमाला मार्गदर्शन करण्यासाठी पितांबरी समूहाचे रवींद्र प्रभू देसाई, अमृत संस्थेचे व्यवस्थापकीय संचालक विजय जोशी, ध्रुव अकॅडमीचे डायरेक्टर विनोद देशपांडे आवर्जून उपस्थित होते. कार्यक्रम सुनियोजितपणे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाकरता सुशील कुलकर्णी, बाजीराव धर्माधिकारी, मकरंद कुलकर्णी तसेच भाऊ तोरसेकर ह्यांची उपस्थिती विशेष होती. ब्राह्मण समाजातील आर्थिक दुर्बल घटकांसाठी अमृत संस्थेद्वारे खालील विविध योजनांची माहिती यावेळी देण्यात आली. त्याचा लाभ ब्राह्मण समाजातील लोकांनी पुढाकार घेऊन घ्यावा याकरता ही जनजागृती अभियान आणि योजना परिचयाचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अमृतद्वारा संचलित खालील उपक्रम राबवण्यात येत आहेत. लघु उद्योग निर्मिती, विविध शिष्यवृत्ती अनुदान, स्पर्धा परीक्षा अर्थसहाय्य, स्किल डेव्हलपमेंट ट्रेनिंग, कृषी उत्पन्न आधारित उद्योग आणि प्रशिक्षण, वैयक्तिक कर्ज व्याज परतावा, परशुराम गट कर्ज व्याज परतावा योजना, तांत्रिक रोजगार श्रम प्रशिक्षण, उद्योग इन्क्युबेशन सेंटर, सीडॅक ही माहिती आणि तंत्रज्ञान प्रशिक्षण, किशोर विकास उपक्रम, लघु उद्योगांना 15 लाखापर्यंतचे बिनव्याजी कर्ज अशा आणि इतर अनेक फायदे अमृत संस्थेचे आहेत. त्याचा लाभ समाजातील लोकांनी घ्यावा. या सर्व योजनांकरता सहकार्य करण्यासाठी डोंबिवली नागरी सहकारी बँक, बँक ऑफ इंडिया ह्यांचे पदाधिकारी यावेळी हजर होते. या प्रसंगी पै फ्रेंड्स लायब्ररीचे पैसाहेब दीपेश म्हात्रे, माजी नगरसेवक महेश पाटील हे मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेवक दीपेश म्हात्रे यांनी अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाला एक ऑफिस उपलब्ध करून देण्याचे आश्वस्त केले. यावेळी ठाणे ब्राह्मण संस्था उद्योग संस्थेशी संबंधित असलेल्या ब्राह्मण संस्था ह्यांनी सर्वांनी आवर्जून हजेरी लावली.
डोंबिवलीतील राजकीय नेते, महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील नेते व सर्वपक्षीय नेते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सदरील कार्यक्रम यशस्वीतेसाठी राष्ट्रीय अध्यक्ष गोविंदराव कुलकर्णी, महाराष्ट्र प्रदेश मोहिनीताई पत्की, ठाणे जिल्हा अध्यक्ष शशांक खेर, कोषाध्यक्ष रूपक मांडे, ध्रुव अकॅडमीचे प्रोजेक्ट डायरेक्टर भूषण धर्माधिकारी आदी कार्यकर्ते, पदाधिकारी ह्यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
ब्राह्मण महासंघातर्फे अमृत योजना माहिती आणि परिचय हा कार्यक्रम दिनांक 31 ऑगस्ट या दिवशी घेण्यात आला. त्या अनुषंगाने आपल्याकडे बऱ्याच लोकांनी गुगल फॉर्म भरून दिले आहेत. ज्या लोकांना अजूनसुद्धा गुगल फॉर्म भरून द्यायचे आहेत, त्यांनी अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या कार्यकर्त्यांना संपर्क करावा किंवा ग्रुपवर मेसेज करावा किंवा मला वैयक्तिक मेसेज केल्यास आपली सर्व प्रकारे मदत केली जाईल. तसेच ध्रुव अकॅडमी यांच्या तर्फेसुद्धा गुगल फॉर्म भरून घेण्यात येत आहे किंवा त्यांना संपर्क केल्याससुद्धा आपले काम होऊ शकते. लवकरात लवकर संपर्क करा आणि आपल्या उद्योगाला चालना द्या, व्यवसाय वाढीकडे लक्ष द्या. त्याचबरोबर आपले अनेक प्रश्न अमृत संस्था सोडवण्यास तयार आहे. जसे आपल्या पाल्यांना उच्च शिक्षणासाठी अनेक सुविधा उपलब्ध आहेत, तंत्र शिक्षण उपलब्ध आहे, गट कर्ज उपलब्ध आहे, तांत्रिक शिक्षण उपलब्ध आहे. अशा अनेक योजना अमृत आपल्यासाठी घेऊन आलेल्या आहेत. लवकरात लवकर संपर्क करा आणि आपले ध्येय निश्चित करा. जिल्हा शशांक खेर. धन्यवाद.
असं काही करता येऊ शकेल? आणि जर ही संधी मिळालीच आहे तर आम्ही का म्हणून नाही याचा फायदा घ्यायचा आहे? ज्या ज्या मार्गाने मिळेल त्या त्या मार्गाने फायदा घेऊया. अमृत या संस्थेच्या योजना या काय आहेत, काय देत आहे, यापेक्षा काय काय देत आहे असं विचारण्यापेक्षा मला काय देऊ शकता हा प्रश्न आपल्या मनामध्ये येऊ शकतो का? ते काय देत आहे, ते काही द्यायला बसले, ते काही न द्यायला बसले. सरकारी योजनांचे निकष फार मुद्दाम केलेले असतात असं माझं मत आहे. कोणतंही सरकार असो, सरकारी योजनांचे निकषच असे असतात की यात कमीत कमी लोक यावे. मग निकष कशा करता असतात? या कुणी घ्या कुणी म्हणले असते ना. काहीच निकष ठेवायचा नाही, सरकारी योजना काढायची. आता एक योजना आपण काढू, असलेल्यांना कर्ज देणे.
या कर्ज घ्या. मग ते 70 वर्षाचे मागचे सगळ्यात बसलेले पण येतील, 85चे पण येतील, 16चे पण येईल. सरकारी योजनाचा अर्थ निकष असे असतात की त्यात कमीत कमी लोक बसले पाहिजे. मग त्या कमीत कमी मी कसा बसतो हे सांगणं एक कौशल्य आहे. तुम्ही ज्या कमीत कमी लोकांना देणार आहात, इष्टांक आहे तुमचा, लक्ष आहे तुमचं, उद्दिष्ट आहे तुमचं, 1000 लोकांना त्यांना कर्ज द्यायचं आहे, तर त्या 1000 लोकांत मी फिट कसा आहे हे सांगण्याची जबाबदारी कोणाची? मध्ये मध्ये ते लोक सांगायचे निवडणूक मधून आमचं मतदार यादीचं नावच उडालं म्हणे. नाव घालण्याची जबाबदारी कोणाची? तुमचीच. बघण्याची जबाबदारी कोणाची? तुमचीच. देवे हरी पलंगावरी नाही ना होत. मग जर योजनांचा लाभ घ्यायचा आहे, आपल्याला लाभार्थी व्हायचं आहे, तर त्याला लागणाऱ्या कागदपत्रांची जुळवाजुळव करण्याची जबाबदारी कोणाची आहे? किमान पक्षी कागदपत्रांची यादी तरी करावी लागेल. आणि सगळ्यात मोठा घोळ, ज्याला कर्ज पाहिजेच असतं ना त्याला अनेकांनी नाकारलेलं असतं. नाकारण्याची कारणं असतात. त्याचं सिबिल खराब असतं. सिबिल हा शब्द त्यांनी वापरला होता, आपण लक्ष नाही दिलं. डीएनएस बँकेने MOU केलेला आहे, म्हणजे आता डीएनएस बँकेची नैतिक जबाबदारी झालेली आहे, जबाबदारी कसली, कर्तव्य झालेलं आहे की त्यांनी आम्ही अर्ज केल्याबरोबर कर्ज द्यावं, असं नैतिक कर्तव्य झालंय. नाही दिलं तर ते काय भयंकर केलं, कशाला भाषण करायला आला होता त्या कार्यक्रमात, तिथं सांगितलं ना आम्ही करार केलाय म्हणून. हे कर्तव्य नाही आहे. त्यांनी एक हात पुढे केलाय, आम्ही देऊ शकतो, आम्ही नाही म्हणणार नाही, आम्ही नाही म्हणणार नाही, हे ठरवलं पाहिजे. आणि जेव्हा ते हो म्हणत असतात ना, तेव्हा आम्हाला या सगळ्या गोष्टी पूर्ण करून, कागदपत्र पूर्ण करून कर्ज मिळवण्याची प्रक्रिया आम्ही पूर्ण केली पाहिजे. बरं, त्याची यादी दिली आहे, ती यादी आपण पूर्ण करत नाही. अवस्था वाईट अशी आहे आमच्या सगळ्यांची की आम्हाला आमच्याच गोष्टी पूर्ण करण्यासाठी वेळ नाही. सतत तक्रार करत राहणे, सतत तक्रार करत राहणे, सतत तक्रार करत राहणे हाच एक प्रश्न आहे. बाजीराव सांगता सांगता राहिले ते वाक्य सांगतो. डोंबिवलीत बरं आहे, तुमची संख्या मोठी आहे.
कोथरूडकरांचं बरं आहे, तुमची संख्या मोठी आहे. कसबावाल्यांचं बरं आहे, त्यांची संख्या मोठी आहे. सांगलीतल्यांचं जरा बरं आहे, शहरातल्या मतदारसंघाचं संख्या बरी आहे. ज्या गावात 50च घर आहेत त्या गावचा नगराध्यक्ष होताना बाजीरावाचे नंतर काय हाल होतात आणि केतकी श्रेयला भाषणाला बोलवलं म्हणून किती.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.